Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाची मोर्चे बांधणीची तयारी करीत आहेत. त्यातच भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चाचे सटाणा तालुका अध्यक्ष आकाश साळुंके हे आगामी बागलाण विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असून त्यांचे तालुक्यात बहुतांशी गावांना दसरा व नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छांचे आणि त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचे, शेतकरी, विद्यार्थी, आदिवासी महिला यांच्यासाठी केलेल्या कामांची कात्रणे या बॅनरवर ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. परंतु काही समाजकंटकांना हा बॅनर सहन न झाल्याने तो फाडण्यात आला, असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. विशेष म्हणजे सटाणा शहरातील ताराबाद नाका येथे लावलेला त्यांचा बॅनरवरचा फोटो फाडण्यात आला आहे. दरम्यान साळुंके यांच्या समर्थकांकडून याबाबत तीव्र संताप व्यक्त होत असून याबाबत तक्रार दाखल करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे बागलाणमध्ये राजकीय वातावरण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण अनेक फ्लेक्स असे फाडले जात असल्याचा धक्कादायक प्रकार सध्या समोर येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा, नामपूर.
नमस्कार, मी वामन शिंदे, Maharashtra Kranti News नामपूर प्रतिनिधी. बागलाण विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार आकाश साळुंके यांचे काल अज्ञात व्यक्तींनी नवीन इच्छुकचे जे बॅनर लावण्यात आलेले होते ते बॅनर फाडण्यात आले व त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर लावलेले होते. तर आपण प्रथम आकाश साळुंके यांची प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
काल सटाणा येथे आपले जे नवीन इच्छुक उमेदवारीचे जे बॅनर लावण्यात आले होते, हे बॅनर फाडण्यात आले, अज्ञात व्यक्तींनी हे बॅनर फाडले, याच्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे सर?
नमस्कार, मी आकाश साळुंके, भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता, तसेच बागलाण विधानसभेसाठी मी गेल्या 2014 पासून मी सर्व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करत आहे. पण कालच्या दिवशी कार्यकर्त्यांनी सटाण्यात लावलेले बॅनर कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी फाडले. जर ही अशी घटना होत असेल तर खूप निंदनीय घटना आहे की लोकशाहीमध्ये सर्वांना उभं राहण्याचा हक्क आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे की साळुंके सर तुम्ही उभं राहावं, त्या कार्यकर्त्यांनी जे बॅनर लावले त्यामध्ये काल समाजकंटकांनी रात्रीच्या वेळी जे बॅनर फाडण्यात आले त्याबद्दल आम्ही त्यांच्यावर कार्यवाही करणार आहोत. परंतु बॅनर नुसतं बॅनर फाडणं म्हणजे समोरचा व्यक्ती थांबेल असं नाही. आम्ही बॅनरची गोष्ट वेगळीच आहे. बॅनर फाडले म्हणजे आम्ही कुठे थांबणार नाही. आम्ही बागलाण विधानसभा मतदारसंघ हे कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार मी लढवणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे देखील मी पक्षाच्या तिकिटासाठी मागणी केलेली आहे. आता पक्षाचा जो निर्णय आहे तो अद्याप झालेला नाही, परंतु कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मी निवडणूक लढवणार आहे. आणि हे जे बॅनर फाडण्यात आलंय तर ते बॅनर जो कोणी व्यक्ती असेल त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करण्याची अशी मागणी पोलीस स्टेशनला करणार आहोत.
सर, आपण जी आतापर्यंत बागलाण विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारी आपण पुढे करणार आहात, परंतु सर आपण याच्या पहिले विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी काही मुद्दे उचलले का आपण?
ते सर्व सर्व जनतेला माहिती आहे. मी गेल्या 10 वर्षापासून शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, दुष्काळग्रस्ताचा प्रश्न असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, आदिवासी विद्यार्थ्यांचे वसतिगृहांचे प्रश्न असतील, तसेच पोलीस नामपूर येथील पोलीस ठाण्याचा प्रश्न असेल, हे अनेक असे मुद्दे मी उचललेले आहेत. तसेच ब्राह्मणगाव येथील वीज उपकेंद्राचा प्रश्न होता, त्या ठिकाणी मंजूर झाल्यावर देखील विलंब लागत होता, तो सुद्धा प्रश्न मी मांडलेला होता. परंतु पेसा अंतर्गत भरतीचा विषय असेल, मी वरिष्ठ जे नेते आहेत, मंत्री आहेत, मंत्री महोदय आहेत, शिक्षण मंत्री असतील, आदिवासी मंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री यांच्या देखील भेटी घेतल्या आहेत. नामपूरला पोलीस ठाणे करण्यासाठी मी गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची पण भेट घेतली होती, त्यांना देखील मी निवेदन दिलं. आदिवासी मंत्री यांच्याकडे देखील पेसा भरतीसाठी मी मागणी केली होती. तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री जे महोदय आहेत एकनाथजी शिंदे यांच्याकडे देखील मी बरेचशा अशा मागण्या केल्या होत्या. तसेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी बी बियाणे मोफत मिळावे यासाठी सुद्धा मी आपले राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली होती.
सर, आपण हे कार्य करत असताना आपल्याला कोणत्या प्रकारचा त्रास वगैरे कुठे?
नाही नाही नाही, काही त्रास नाही. आपण समाज कार्य करत असतो, त्याच्यामुळे त्रासचा काही विषय नाही. आपण कोणाला काही त्रास देत नाही, आपल्याला त्रास होणारच नाही त्याच्यात.
आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये आकाश साळुंके, बागलाण विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार यांनी जवळजवळ बऱ्याच वर्षापासून जनतेची सेवा करत असताना त्यांची प्रतिक्रिया जनतेला सांगितली आणि त्याच्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांचे मुद्दे घेतले, त्या विद्यार्थ्यांचे मुद्दे घेतले, असे काही विविध जे मुद्दे होते त्या मुद्द्यांवर ते काम करत आले आणि आज त्यांची इच्छुक उमेदवारी करण्याची तयारी आहे. ते जर म्हणतात तिकीट नाही भेटलं तरी मी अपक्ष लढणार का जनतेसाठी. आज जनतेची समस्या मांडण्यासाठी बागलाण विधानसभा मतदारसंघाचे विधान भवनमध्ये खडंतर प्रश्न मांडणारा असा कोणतरी उमेदवारी असावा आणि असे आपले आकाश साळुंके सर हे इच्छुक उमेदवारी करणार आहात. तरी आता आपण पाहू पुढे जनता कोणाला कौल देते. वामन शिंदे, नामपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.